नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अवधूत वडर यांचा न्याय मागण्यासाठी, त्याचबरोबर ज्या गाडीला ब्रेक नाही म्हणून स्वतःच सांगतो अशा माणसाकडनं ब्रेकची अपेक्षा करणं चुकीचं आहे असं मला वाटतंय. जो स्वतःच आपल्या महाराष्ट्राला सगळ्यांना सांगतो की माझ्या गाडीला ब्रेक नाही, तुझ्या गाडीला ब्रेक नाही, तुझ्या तोंडाला लगाम नाही. माझं तर मत आहे आमच्या जत तालुक्याचं नाव तू बदनाम करू नकोस, इथल्या नागरिकांची तू बदनामी करू नको, महाराष्ट्रामध्ये आपल्या जतचं नाव बदनाम करू नको, या तालुक्यातला सुसंस्कृतपणा तू मोडून काढू नको. या तालुक्यानं सुसंस्कृतपणाने आजपर्यंत राजकारण केलंय. दुष्काळ नावाचा आम्हाला आसमानी संकट असताना सुद्धा आमची इथले सगळे बांधव त्याच्या विरोधात लढत लढत लढा उभा करत करत आज कृष्णेचं पाणी काही शिवारात आमच्या इथं आलेलं आहे. शेतकरी प्रगत व्हायला आलेला आहे. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या लोकांनी निवडून दिला असताना, इथल्या प्रशासनाची जबाबदारी तुमच्यावर असताना, इथल्या नागरिकाच्या कल्याणाची, इथल्या कामांची, इथल्या सगळ्या विकासाची धुरा तुमच्यावर असताना एखाद्या प्रशासकीय विभागातल्या सामान्य वडर समाजातल्या आमच्या अवधूत वडरला तुमच्या काही कार्यकर्त्यांमुळं, तुमच्या काही सुविसहायकांमुळं आत्महत्या करावी लागत असेल तर आमच्या जत तालुक्याचं नाव किती बदनाम झालं असेल याचा विचार आपल्या जत तालुक्या जनतेने केला पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, अवधूत वडर यांचा आत्महत्या झाली, सगळं प्रकरण आलं. विक्रमदादांनी सांगितलं की आपण सगळ्यांनी मिळून याचा निषेध व्यक्त केला पाहिजे. विक्रमदादांनी निषेध व्यक्त करताना कुणाचंही नाव घेतलं नव्हतं, कुणाचंही नाव घेतलं नव्हतं, कुणाचा सुविसहायक म्हणला नव्हता, कुठला पुढारी म्हणला नव्हता. खरं सांगितलं होतं या प्रकरणाची सर्वांनी सखोलपणाने, निपक्षपातीपणाने चौकशी करावी, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. मग तुमच्या पोटात का दुखलं? तुम्ही का दंगा काढला? तुम्ही का मोर्चा काढला? अरे अवधूत वडरला न्याय मागायसाठी मोर्चा काढायला पाहिजे होता, तुम्ही काय म्हणून मोर्चा काढला? नामदार माजी मंत्री जयंत पाटील असतील, विक्रमदादा असतील, यांची बदनामी करण्यासाठी, यांनी आरोप केले म्हणून त्यांच्यावरती तुम्ही नाहक लोकांसमोर चुकीचं चित्र निर्माण करण्यासाठी काय प्रकार आहे? संविधानाचं नाव घ्यायचं आणि मनुस्मृतीच्या विचारानं जायचं, बरोबर आहे का कोकरे? म्हणजे संविधान सांगायचं आणि वागणं तुमचं मनुस्मृतीप्रमाणे, म्हणजे लोकांच्या डोळ्यात तुम्ही अंधार फेकायचा. अवधूत वडर यांच्या प्रकरणाची निपक्षपाती चौकशी व्हायला पाहिजे, ही करायची नाही तर विषय न्यायला कुठं? जयंत पाटलांच्यावर टीका केली, विक्रमदादांवर टीका केली. अरे टीका केली म्हणून काजव्यानं सूर्याच्या प्रकाशाची माप काढायची नसतात.
सूर्याचा प्रकाश हा प्रकार आहे, तेजोमय आहे, सूर्य सूर्यच आहे, म्हणून काजव्यानं सूर्याची मापं काढायची नसतात. जयंत पाटील साहेब असतील, अरे राजाराम बापूंचं वसंतदादांचं राजकारण होतं, वैचारिक मतभेद होते, राजकारणात विरोध होता, म्हणून त्या दोघांनीही कधी असल्या पद्धतीची भाषा वापरली नाही. हा सुसंस्कृत जिल्हा आहे. आर आर पाटील असतील, नामदार पतंगरावजी कदम साहेब असतील, मदन भाऊ असतील, ही सगळी नेते मंडळी होऊन गेली, जत तालुक्यातली नेते मंडळी होऊन गेले, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, सनमडीकर काका असतील, जत तालुक्यातले आमदार, ह्या सगळ्या माणसांचं वागणं बघा, इथलं राजकारण बघा. आणि आमच्या तीन तीन पिढ्या जत तालुक्यातलं राजकारण केलंय, परंतु असल्या पद्धतीच्या घाण खालच्या पातळीची टीका कुणीही कोणावर केली नाही. हे दुर्दैवी बाब आहे. इथल्या जनतेला कळायला पाहिजे. माझी तरी इथं बसलेल्या सगळ्यांना विनंती आहे, जत तालुक्याला विनंती आहे, या गोष्टीचा आपण विचार करा. ही गोष्ट आज घडली म्हणून नऊ दिवसात विसरून जाऊ नका. जे बी तुम्ही पेरलेलं आहे ते आता तुम्हाला दिसायला आलेले त्याची गुन्हे, त्याचे उपद्रव तुम्हाला जाणवायला आलेले आहेत. आज प्रशासकीय अधिकारी कशा पद्धतीने काम करले, कुठल्या दबावात काम करायले, पोलीस स्टेशन असू दे, तहसीलदार कार्यालय असू दे, प्रांत कार्यालय असू दे, प्रत्येक कार्यालयामध्ये त्यांची बांडगुळ आहे, एजंट म्हणून काम करतात आणि त्याचा त्रास प्रशासकीय अधिकाऱ्यांना होत आहे. अशा परिस्थितीमध्ये माझ्या जत तालुक्यातल्या जनतेला आणि नेत्यांना सगळ्यांना विनंती आहे, आपलं राजकारण बाजूला ठेवा, आपली तत्व बाजूला ठेवा, आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मागं चांगल्या गोष्टीसाठी सगळेजण एकत्र येऊया, त्याचा ठामपणे विरोध करूया. कोण कुठला नेता काय असेल आम्हाला माहित नाही, असेल तो महाराष्ट्रात मोठा.